सर्कलमध्ये काय नेमकं चर्चा आहे?
मध्ये तर शिंदे गटाचे बोरनारे सरांनी भरपूर असे कामं केलेले, त्यामुळे आम्ही त्यांचा जो जो उमेदवार ते निवडून देत ते आम्ही निवडतील त्या उमेदवाराला आम्ही मत देऊ. चर्चा तर अशी चालू आहे का सुभाष तांबे यांचे नाव सध्या चर्चेत आहे.
दांगोडे, कल्याणराव दांगोडे, मनाजी पाटील मिसाळ.
आमचे भाजपचे समजा कल्याणराव दांगोडे यांनाच महत्त्व राहील.
आणखी कोण आहे?
पक्षाच्या वतीनं समजा डी के अण्णा आहे, आपले शिवना डॉक्टरचे डॉक्टर आहे जळ रणजित गायकवाड म्हणून आहे.
इथून शिंदे गटाच्याच राहून द्यावं लागेल, कारण शिंदे गटाचा आमदार आहे.
खरंच सर जे उमेदवार ठरतील तेच.
को- कोणाची चर्चा आहे तुमच्याकडे?
तेच तांबे.
भारतीय जनता पार्टी.
का?
आमचे कल्याण दांगोडे
मनाजी पाटील मिसाळ.
का जनतेचा कौल आहे त्यांच्याकडे?
अ, त्यांचा एक विधायक आणि प्रशासकीय अनुभव असला तगडा उमेदवार आहे.
भाजपचे कल्याण पाटील दांगोडे, कल्याण भाऊचा जनते जास्त कौल आहे.
प्राध्यापक बोरनारे सर तो उमेदवार आमच्यासाठी योग्य आहे.
मनाजी पाटलाचं स जास्त हे राहील, कारण की त्यांचं सगळ्यात सगळ्यात सामान्य माणसामधून त्यांची जर ओळख आहे.
सत्ताधारी आणि विरोधक यांना डावलून जे तिसरी आघाडी राहील त्याला जास्त सहमती दर्शवण्याची शक्यता आहे.
बरं, आता निवडणुका आलेल्या आहेत, काय होईल, शेतकरी काय करणार निवडणूक?
शेतकरी याला विरोध करणं म्हणजे या याचं नाव या सरकारला लोक विरोध चालणार आहे, आम्ही या सरकारच्या बाजूला राहणार नाही.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत शेतकऱ्यांचा रोष हा ठाकरे गटाच्या मतपेटीत दिसेल?
शंभर टक्के शंभर टक्के उतरणार मतपेटीमध्ये. लोकांचा रोष आज लोक आज बोलून थोडी दाखवणार आहे.
नमस्कार, मी गौरव धामणे आणि तुम्ही बघत आहात Marathipatra. छत्रपती संभाजीनगरच्या कुलदैवत असलेल्या लासूरगाव येथील देवी दक्षायणी मातेच्या मंदिरात आपण आहोत आणि आपण आज vaijapur तालुक्यातील लासूरगाव या सर्कलचा जनतेच्या मनात नेमकं जिल्हा परिषदच्या निवडणुका व पंचायत समितीच्या निवडणुकीत कोण आहे, ही जागा तशी सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित करण्यात आलेली आहे. तर या अनुषंगानेच आपण जनतेत थेट जाऊन जनतेच्या मनात कुठल्या नेत्याचं नाव अथवा त्यांच्या पत्नीचं नाव येतंय हे जाणून घेणार आहोत. बाबा, काय सांगाल, तुमच्या लासूरगाव सर्कलमध्ये मागील पाच वर्षात जे जिल्हा परिषद सदस्य होते, पंचायत समिती सदस्य होते, त्यांनी काय काय कामं केली, माहिती आहे तुम्हाला काही याबद्दल?
नाही, कामं केले ना त्यांनी, कामं केले. हे पाटबंधाऱ्याचा हे केटी बनवला, गावात रोड बनविले, पुऱ्या गल्लीमध्ये गावच्या पुऱ्या गल्ल्यामध्ये रोड बनवले. काम चांगलं केलं, कामाबद्दल नाही काही.
बरं, आगामी पाच वर्षासाठी कोणाला तुम्ही जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य म्हणून बघतात?
आता हेच ना, हे समजा आता याने असे कामं केले ना, असं वाटतंय पुन्हा काम करतील तर आपण यायलाच मतदान करू पुन्हा.
कोण, भाजप, शिवसेना?
हा, भाजप, शिवसेना.
कोण नेमकं दोन्ही वेगवेगळ्या लढायच्या तयारीत आहे सध्या?
लढाई तयारीचे असले तर ते त्यांचा समजोता होणारच आहे उद्या.
हां.
असे समजूत झाल्यावर ते एकूणाचा प्रचार करणारच आहे.
कोण राहील तुमच्या गावात उमेदवार, तुम्हाला काय वाटतं? सरकारला सरकारला हं.
गावातल्या उमेदवाराची खात्री जातेच नाही कोण उभं राहतं म्हणून.
तरी पण चर्चा कोणाची चालू आहे सध्या?
अजून तर चर्चा काही नाही हो, अजून काही चर्चा नाही.
हं? चर्चा नाही अजून.
नाही.
तरी पण कोण राहील, शिंदे गटाचा राहील की भाजपचा राहील तुमच्याकडून?
इथून शिंदे गटाच्याच राहून द्यावं लागेल, कारण शिंदे गटाचा आमदार आहे तो, शिंदे गटाचा आमदार तो आमदार त्याच्या बाजूचीच लोक येईल ना वर हे करून ते शिंदे गटाचाच राहील.
हं. हां, बरोबर. कोण असेल चर्चेत आता? शिंदे गटाचं कोण कार्यकर्ता आहे प्रबळ इथं?
आता तसे ते बी जे पीचे दोन्ही मिळून आहे आता, हे मा एक मग हे रितेश शेठ आहे, अशी काही लोक आहेत त्या गटाची, तर ते उभे राहू शकतात.
हां.
वरून जर त्याला आश्वासन मिळालं पक्कं तर राहू शकता उभे ते.
बरं. तुमच्या भागात जिल्हा परिषदचं जे लासूरगावचं सर्कल आहे त्यामध्ये कोणत्या उमेदवारांची सध्या चर्चा आहे?
दांगोडे, कल्याणराव दांगोडे, मनाजी पाटील मिसाळ, झेडपीसाठी ज्या चर्चा आहेत त्या दोन तीन लोकांचं ऐकतोय बस.
आणि पंचायत पंचायत समितीसाठी?
पंचायत समितीसाठी गावातून इच्छुक आहेत एक श्रीखंडे आमच्या गावातलेच या गाण्यासाठी, त्यांची आहे इच्छा, किशोर हुमे त्यांची इच्छा आहे. शेवटी जो पक्ष देईल. आणि आमच्या गावातून जर एकाच पक्षानं उमेदवार दिला तर साहजिक आहे आमच्या इथून उमेदवार निवडून येईल लासूरचा.
बर. युती होणार अशी चित्र तरी सध्या दिसत नाही आहेत. तालुक्यातील भाजप आणि शिवसेनेचं राजकारण चिघळलेलं दिसतंय. काय वाटतं तुम्हाला, युती होईल का?
आता हा स्थानिक स्थानिक प्रश्न आहे ना, इथलचे स्थानिक असतात, मग त्याच्यामुळे युती झाली काय नाही झाली काय, आणि नाही जरी काय फरक पडायचा
युती जर नाही झाली तर कोणाचा बळ जास्त असेल, भाजपचा की शिंदे गटाचा?
नाही, माणूस पाहून मतदान होईल ना इथे. जो चांगला माणूस आहे त्याला मतदान होईल. कारण सुभाष तांबे पण आहेत, हां सुभाषभाऊ तांबे पण आहेत, कल्याणराव दांगोडे पण आहेत, हां तिन्ही तिन्ही प्रबळ आहेत, असं काही नाही त्यांचं.
प्रबळ उमेदवार कोण आहे? सुभाष तांबे. प्रबळ कोण असेल?
तिन्ही हां तिन्ही आता कोणकोणत्या पक्षातून कोण राहतं, कोण सायलेंट राहतं, त्याच्यावर पण बरंच काही अवलंबून आहे. सप
जनमताचा कौल कोणाकडे असेल तरी पण?
तर कौल शक्यतोवर आता मागच्या वेळेस मनाजी पाटलांना संधी मिळाली होती, एक वेळेस तांब्यांची ओकली होती थोडक्यात, तर तिकीट कुणाला मिळतंय त्याच्यावर अवलंबून राहील. तांबे किंवा मनाजी पाटील यांच्यापैकी एक जर कोणीतरी यावं.
शेतकरी
बर. आता जे नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई मिळाली का?
नुकसान भरपाई रुपया मिळाले नाही. जे पूर्ण वाहून गेलं याचं पाण्याने काहीच पिकं राहिलेलं नाही. नुकसान भरपाई जाऊ द्या, पण आमच्या घरातून लाख लाख दोन दोन लाख रुपये गेले, एक रुपये अजून भेटला नाही, कोणचाच नाही निधी, लगेच नाही.
बरं, आता निवडणुका आलेल्या आहेत, काय होईल, शेतकरी काय करणार या निवडणुकीत?
शेतकरी याला विरोध करणं म्हणजे या याचं नाव या सरकारला लोक विरोध चालणार आहे, आम्ही या सरकारच्या बाजूला राहणार नाही.
शेतकऱ्यांचा कौल कोणाकडे असेल?
शेतकऱ्याचा आता महाविकास आघाडीला आम्ही कौल देणार आहे, कारण हे भाजप सरकार आहे ना शेतकऱ्याला खिलाफ आहे. भाजप सरकारनं मारणी घातली शेतकरी, सगळे विचार चांगले पण शेतकऱ्याची शी विचार चांगले नाही. शेतकऱ्याच्या विरोधात सरकार आहे भाजपचं.
या महायुती सरकारचे काम आहेत का तुमच्या भागात? काही
काहीच कामं नाही आमच्याकडे महायुतीची.
तिथं म्हणतात तीन हजार कोटीची कामं झाली.
ते तीन हजार कोटीची कामं फक्त त्यांचे कागदोपत्री झाले, आमच्याकडे रुपयाचं काम नाही झालं. शेतकऱ्याला खिलाफ म्हणजे भाजप सरकार, बाकी त्याचे विचार बहुत चांगले असेल पण शेतकऱ्याच्या खिलाफ आहे.
महाविकास आघाडीचा कुठला उमेदवार इकडे चर्चेत?
महाविकास आघाडीचं आता इथं आहे दोन तीन, आता आपल्याला ते नाही सांगते अजून, त्यांचे नावं डिक्लेअर नाही झाले.
पंचायत समितीचं कसं असेल?
पंचायत समितीचं असं लोक मोठं गाव आहे, स्थानिक म्हणून इथून एखाद्या उमेदवाराला तर निवडून देऊ शकतो. बाहेरगावच्या लोकांना प्राधान्य देत नाही पंचायत समिती लोक.
सर्कलमध्ये काय नेमकं चर्चा आहे?
आमच्या लासूरगाव सर्कलमध्ये सध्या आता पंचायत समितीत निवडणूक आलेल्याच आहे, त्यामुळे नागरिकांच्या मनात ज्यांनी कामं केलेली असा उमेदवार आम्हाला पाहिजे होता.
हां, कोणी कामं केलेले तुमच्याकडे?
आणि आमच्या ह्याच्यामध्ये तर शिंदे गटाचे बोरनारे सरांनी भरपूर असे कामं केलेले, त्यामुळे आम्ही त्यांचा जो जो उमेदवार ते निवडून देत ते आम्ही निवडतील त्या उमेदवाराला आम्ही मत देऊ.
कोण असेल शिंदे गटाचा उमेदवार?
आता चर्चा तर अशी चालू आहे का सुभाष तांबे यांचे नाव सध्या चर्चेत आहे, तर मग आमच्या मते तर आम्हाला ते व्यवस्थित वाटतंय.
हम्म. तांबेंचे काय काय काम आहे तुमच्या भागात?
नाही, तांबेंचे आता ते पहिले आधार याच्यामध्ये असतील, पण मग सध्या बोरनारे सरांनी ज्या कामाच्या याच्यावर त्यांनी जो माणूस दिलेला आहे आम्हाला तो माणूस महत्त्वाचा वाटतो.
सध्या तरी चित्र असं दिसतंय की भाजप शिंदे सेनेची युती होणार नाही. मग जर दोघं एकमेकासमोर लढले तर मताचं विभाजन होईल का?
नाही ते ह्या बा युतीवर कोणाची पण असो, पण जे आज vaijapur तालुक्यात ज्यांचे काम आहे आम्ही त्या कामावरच निवडून आहे.
मताचं विभाजन होईल का पण त्यातून?
हो, मग आता आता पहा, ज्याचे त्याचे सर्वांचे वैयक्तिक मत असतं, तसं आता तरुण पिढींचं मत तर सगळं कामावर.
बरं, या दोघांच्या भांडणात जर तिसरा निवडून यायचा राहिला तर तो कोण येऊ शकतो
आता तिसरा तर नाही सांगू शकत, आता दोघा आता ते दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होऊ शकतो, पण मग दोघांच्या भांडणात असं नाही होतं, आमचं ते एकतर्फे तर तेच आहे.
दोघांच्या भांडणात? हम्म. हम्म. तुमचं काय मत आहे, काय आहे तुमच्या भागात?
आमच्या भागात तेच आहे आता.
कोण
सरच सर जे उमेदवार ठरतील तेच.
को कोणाची चर्चा आहे तुमच्याकडे?
से तेच तांबे.
हां, काय काय कामं केले त्यांनी?
कामं तर नाही अजून, पण मग तो माणूस चांगला आहे, नवीन न युवा पिढीचा माणूस आहे.
आता नवीन चर्चा आहे,
त्यांचे घरचे उभं राहिले तर बरंच.
आता महिला दिलेले आहे त्यांनी.
हा,
बरं, बोरनाऱ्यांच्या कामावरच ते लढतील.
कामं तर काय सांगा तेवढं कमीच आहे सरांचे.
तर त्यांच्यासमोर भाजपचा उमेदवार राहिला तर मताचं विभाजन होईल का?
हां, मताचं विभाजन आता जे त्याच्यावर वैयक्तिक प्रश्न राहतो तसं तसं करायचं. पण नाही नाही शक्यच नाही.
दोघांच्या भांडणात तिसरा निवडून आला तर? हम्म.
व बोरनारे सर वन साईड चालणार माणूस आहे, काहीच विषय नाही तिथं.
हम्म.
तुमच्या भागात जिल्हा परिषदेच्या सरकारसाठी कोणाच्या नावाची चर्चा आहे सध्या?
मनाजी पाटील मिसाळ.
का जनतेचा कौल आहे त्यांच्याकडे?
अ, त्यांचा एक विधायक आणि प्रशासकीय अनुभव असला तगडा उमेदवार आहे. त्यांच्या पत्नी या पंचायत समितीच्या मागील अ, अडीच वर्ष सभापती राहिलेला आहे आणि तळागाळातील स सर्वसामान्य मग ते दु- दुखा सुखात कामा येणारा व्यक्ती येतो.
बरं, शिंदे गटाचे आता जोर चालू आहे,
तिथून फार इच्छुक आहे.
खूप इच्छुक आहेत, पण त्यांचा तर दावा आहे की आम्ही तीन हजार कोटीचे कामं केले, मग एवढ्या तीन हजार कोटींच्या कामासमोर ते टिकतील?
हां, आज तुम्ही अ, रस्त्याची दुरवस्था पाहून घ्या, ते तीन हजार कोटी कुठे गेले काय गेले ते अजून आम्हाला थांगपत्ता नाही आहे. आज एक केटी वेर आहे, केटीचं पूर्ण पाणी वाहून चाललं, त्याला अजून गेट नाही आहे. सदरील जे लाभार्थी शे- शेतकरी आहे त्यांची वरड आहे का बुवा लवकरात लवकर आम्हाला इथं गेट बसवा, नाही तर नसतं पाणी सगळं वाहून जाईल. बस.
तुमचा असा आरोप आहे का की शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी सोबत जे ठेकेदार जे कामं झाले तर भ्रष्टाचार झाला,
हो, भ्रष्टाचार झाला किंवा मग अ, चांगल्या ब- व्यवस्थित झालेलं नाही काम, दर्जेदार झालेलं.
दर्जेदार झाले, मग याच बळावर ते मनाजी पाटील निवडून येतील असं तुमचं म्हणणं आहे?
मनोज पाटील दांडगा अनुभव आहे, वैयक्तिक संपर्क आहे त्यांचा, सुखादुखात कामं येणारा माणूस आहे आणि विधायक भ- भरपूर स्कीमा राबवलेल्या त्यांनी. त्यांच्या मिसेस पंचायत समिती असताना, ते जिल्हा परिषद मेंबर असताना भरपूर स्कीमा राबवलेल्या त्यांनी. तळागाळात पोहोचलेला व्यक्ती आहे तो.
काय तुमच्याकडे चर्चा, कोणाची चर्चा चालू आहे?
नाही, यांनी जे सांगितले तेच मनाजी पाटलाचं स जास्त हे राहीन, कारण की त्यांचं सगळ्यात सगळं सामान्य माणसामधून त्यांची जर ओळख आहे, म्हणजे गल्लीतलं कोणचा बी जर मुलगा जर असला, कुठल्या गावात जर गेले जर समजा तुम्ही, तर ओळखीत आहे त्यांना बा, ते या हिशोबानं त्यांचंच हे राहीन समजा.
कुठल्याही गावात गेला
सत्तेच्या विरोधात कसं काय टिकतील ते?
सत्तेच्या विरोधामध्ये म्हणजे आता रोष आहे त्यांचा आला चांगला.
रोष आहे.
हो, शेतकऱ्यांची परिस्थिती स- शेतकऱ्यांची परिस्थिती बी त्याच्या त्यांच्या दृष्टिकोनातून चांगलीच राहील मनाजी पाटलाला.
शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे इकडे?
म्हणजे न
सरकारवर रोष आहे.
जी जी नुकसान भरपाई मिळाली नाही त्याचा रोषाचं रूपांतर ठाकरे गटाच्या मतात होईल का?
हा हा यांच्या आपले अ, स शिंदे शिंदे गटाकडून होईल ना, विरोधात होईल ना त्यांच्या शिंदे गटाच्या विरोधामध्ये.
शेतकरी शिंदे गटाच्या विरोधात जाईल.
हा, विरोधात जातील ना, कारण की अजून काहीच मग दिवाळीला देऊ देऊ म्हणले, दिवाळीला आलंच नाही काहीच. त्याच्या हा दिवाळी आले झालं तरी आलं नाही काहीच, काहीच नाही आलं ना, त्याच्यामुळं काही भेटणारच नाही, भेटलंच नाही त्यांना लोकांना, शेतकऱ्याला.
दिवाळी झाली तरी आला नाही. परिषद सर्कलमध्ये चर्चा आहे.
आमच्या इकडे समजा आमदार साहेब जो उमेदवार देतील, आमदार प्राध्यापक बोरनारे सर, तो उमेदवार आमच्यासाठी योग्य राहील.
बर, कोण आहे चर्चेत सर?
चर्चेमध्ये आता तसे सुभाष तांबे त्यांची मंडळी ही चर्चेत आहे आमच्या इकडे आमदार साहेबाकडून.
काय काय काम आहेत त्यांचे आपल्याकडे?
कामं म्हणजे आमदार साहेबाचेच काम आहे आमच्याकडे.
आता तर भाजपची आणि शिंदे गटाची युती होणार नाही अशी चर्चा सुरू आहे. दोन्ही जर एकमेकासमोर राहिले तर मताचं विभाजन होईल ना?
भाज मताचं विभाजन होईल, पण आमदार साहेबाचे जे काम आहे त्याच्यामुळे का आम जनता या आमदार साहेबाच्या पाठीमागं राहते.
तुम्हाला काय वाटतं, काय होईल तुमच्या भागात?
आम्हाला आमच्या पंचायत समितीचे जे खाल्ला सदस्य आहे, ह्यो गावामधून एकच द्यायला पाहिजे. पण हा साऱ्या पक्षामधून समजा तर आतापर्यंत लासूरगावचा पंचायत समिती सदस्य अजून होईल नाही, त्या हिशोबानं एकच एकच दिला तर मग होऊ शकतो.
लासूर गावातला कोणता असू शकतो? भाजपचा असू शकतो, शिंदे गट?
कोणता बी कोणता बी शिंदे गटात द्या, भाजपचा द्या, कोणता बी दिला एक तर निवडून येऊ शकतो.
जिल्हा परिषद तुमच्या सर्कलमध्ये कोणाकोणाचं नाव चर्चेला आहे? जनमताचा कौल कोणाकडे जाईल?
अ, आमच्या जिल्हा परिषद सर्कलला कल्याणभाऊ दांगुडे त्यांचं नाव आहे चर्चेमध्ये भारतीय जनता पार्टीकडून, आणि खाली प्रमोद देशमुख आणि विजय श्रीखंडे
भारतीय जनता पार्टी.
चर्चेला आहे.
आणि चर्चेला आहे असं पंचायत समितीसाठी.
शिंदे गटाच्या उमेदवारासमोर टिकतील का भाजपचे उमेदवार?
बिलकुल काम आहे.
बिलकुल कामच टिकतील.
तुमच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये कोण कोण इच्छुक आहेत?
अं, भाजप पक्षाकडून जर म्हटलं तर आपले कल्याणभाऊ दांगोडे जिल्हा परिषदसाठी आम्ही आम्ही सुचवलेला उमेदवार असं म्हणा तुम्ही.
आणखी कोण इच्छुक?
आणि पंचायत समितीसाठी जे आहे ना तर चार जण इच्छुक आहे. एक विजय श्रीखंडे म्हणून आहे, एक प्रमोद देशमुख म्हणून आहे, अजून एक सांगायचं ठरलं तर वसंत शेलार म्हणून होता. मागची पंचवार्षिक त्यांनी लढलेली होती, पण आता जे प्रमोद देशमुखची चर्चा चालू आहे.
बरं, शिंदे गटाचा डंक सुरू आहे सध्या, तीन हजार कोटींच्या कामांच्या बळावर आम्ही सगळ्या जागा निवडून आणू.
नाही, काम जर म्हटलं तर हक्काचा माणूस जर म्हटलं तर आम्हाला ते आपले हेच अं, कल्याणभाऊ दांगोडे हक्काचा माणूस आहे आमच्यासाठी, गावासाठी पण भरपूर जेवढी बी कामं जिल्हा परिषदला अटक आढळतात, म्हणजे अटकतात, हे सगळं हक्काचा माणूस म्हणून करू शकतो.
भाज काय काय काम आहे तुमचे त्यांचे?
पूर्ण जनतेचं, आमचंच नाही, मतदाराचं सुद्धा तेच करतील अशी आम्हाला पूर्ण खात्री.
बरं, तुमच्या भागात शेतकऱ्यांची काय अवस्था असेल?
शेतकरी काय रस तळाला गेले काय. आता माझ्याकडं दहा एकर शेती आहे माझी, दहा एकरच्या एकर देखोच्या कडाला आहे, सारे पाण्याखाली गेले, कोणी विचारायला सुद्धा नाही आले. आमदाराचा एक माणूस नाही का, कार्यकर्ता नाही का, कोणी नाही. मानाजी पाटील तरी आमच्या वस्ती लोक आले, विचारणा केली त्यांना, घाबरू नका, सहकार्य करू, असं तसं. चांगली माणसं आहे मानाजी पाटील, असे लोक निवडून यायला पाहिजे.
बरं, या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत शेतकऱ्यांचा रोष हा ठाकरे गटाच्या मतपेटीत दिसेल?
शंभर टक्के शंभर टक्के उतरणार मतपेटीमध्ये. लोकांचा रोष आज लोक आज बोलून थोडी दाखवणार आहे.
बरं, पंचायत समितीसाठी कोण उमेदवार आहे इथं लासूर गणात?
पंचायत समितीसाठी आहे इथं देशमुख, अं, प्रमोद देशमुख म्हणून आहे इच्छुक, एक अं, आमचे गजानन श्रीखंडे, त्यांचे दोन इच्छुक आहे पंचायत समितीसाठी.
जिल्हा परिषदमध्ये नेमकं काय चर्चा चालू आहे, जनतेचा कौल कोणाकडे आहे?
जनताचा कौल जो एकनाथ शिंदे आहे त्यांनी जे उमेदवार देऊ आम्ही त्यांना निवडून देऊ, कारण त्यांचे काम आर्थिक चांगले आहे.
काय काय काम आहे त्यांचे?
लासूरगावमध्ये रोडचे काम असो या वैयक्तिक सार्वजनिक कामं असो, त्यांनी भरपूर कामं केलेली आहे लासूरगावचे.
कोणते कोणते रोड केले त्यांनी?
हे जो मेन आहे समजा मागचं सिमेंट रोड आहे, त्याच्यानंतर गावामध्ये गट्टू आहे, असे विविध कामं केले त्यांनी बी जे पी सरकार.
बरं, आता भाजप आणि शिंदे सेनेची युती होणार नाही असं बोललं जात आहे, दोन्हीचे मत विभाजन होईल ना?
हा
पण
हो होईल, पण आम्ही शिंदे साहेबाबरोबरच आहे.
दोघांच्या भांडणात तिसरा आला ठाकरे गटाचा, कोण येऊ शकतो?
आता त्या तरी पण शिंदे गटच येणार.
कोण आहे ठाकरे गटाचा उमेदवार? कोण आहे?
अं, ते तर काही सांगता येणार नाही, पण आपले अं, जळगावचे काय तांबे साहेब, तांबेचे मिसेस तांबे पाटील.
शिंदे गटाचा कोण आहे उमेदवार? त्यांचे आहेत काही कामं इकडं?
हो आहे वैयक्तिक थोडेफार, माणूस चांगला आहे.
बरं, ठीक. परिषदमध्ये तुमच्या नेमकं काय जन जन जनमत कोणाकडे आहे, जनतेचा कौल कोणाकडे आहे?
जनतेच कौल मानाजी पाटील मिसाळ.
का मानाजी पाटील मिसाळ?
विकास विकास जास्त.
काय काय काम आहे तुमच्या गावात?
त्यांनी रस्त्याचे काम, रोडचे काम,
काय बरं, रस्त्यांचे काम.
रस्त्याचे एक याचे शेतकरी लोकांचे संवाद संवाद यात्रा स जेवढे दुष्काळ बसतं याचं दुष्काळग्रस्त झाले त्या लोकांचं पण नुकसान भरपाई झाले ती भरपाई ते देणार पा पीक पाणी मानाजी पाटील मिसाळ.
हम्म. शे त्यांनी जास्त पाणी केले, बाकीचे कोणी नेते नाही आले का?
हा, त्यांनी जास्त पाणी केले. नो नेते प- भरपूर आले ते गावात.
पण ते जास्त बोलले.
मानाजी पाटील पण येते, तसे सगळे नेते येते गावात.
आता शिंदे गटाचा तर इथं प्रबळ उमेदवार म्हणताय, त्यांचे तीन हजार कोटीचे कामं म्हणताय, कसे टिकणार त्यांच्यासमोर?
बरोबर उमेदवार ते पण चांगलेच.
त्यांच्यासमोर कसे टिकणार मानाजी पाटील?
मानाजी पाटील आता त्यांच्या आदेशनुसार त्यांना वरतून तिकीट भेटलं, त्या तिकीटावर.
पंचायत समितीला कोण?
पंचायत समितीला अर्चना विठ्ठल डामाळे, त्यांचं पण चांगलं काम.
ठाकरे गटाचं.
हो, ठाकरे गट.
शेतकऱ्याची आता प- परिस्थिती प- <coughs> पावसामुळं खराब परिस्थिती आहे.
आता शेतकऱ्यांना जे आश्वासित अनुदान सरकारकडून केलं होतं दिवाळीपर्यंत मिळालं, ती मदत अजून मिळाली नाही.
हां हा मिळणारच आहे ना, आज नाही तर उद्या मिळणारच. शास दुसरी ऐका ना, दुसरी गोष्ट जी डिक्लेअर केलेली आहे, कोणतंही सरकार असू दे, त्याला देणंही देणं असतं, त्याची काही वाईट भावना भावना नसतेच.
आता येणाऱ्या निवडणुकीत काय?
आज नाही तर उद्या मिळेलच परिस्थितीप्रमाणे. अजून बोला, तुम्हाला काय प्रश्न विचारते मोकळे म्हणून बोला.
बरं, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये काय नेमकं वातावरण राहणार तुमचं?
जिल्हा परिषदचं कसं आहे, माझ्या हिशोबानं भाजप सेनेच्या माणसं निवडून येत.
भाजपाचा कोण उमेदवार असेल तुमच्याकडे?
ते उमेदवार वरच्या पार्टीवर आपल्या काय अवलंबून.
नाही, चर्चेत कोण आहे, कोण कोण इच्छुक आहे?
आणि ज्यावेळेस ऐका ना, ज्यावेळेस उमेदवार डिक्लेअर होतात कोणत्याही पार्टीचे, मग त्यावेळेस ते ओळखलं जातं ना कोण पात्रतेचं आहे, पब्लिक कोणाच्या मागं.
हां, आता इच्छुक तर येत असतील ना कोणी न कोणी?
र रा र काय म्हणले?
इच्छुक येत असतील ना कोणी न कोणी?
नाही, अजून तर सुरुवात नाही, आजच आले फक्त ते आपलं कोण मनाजी पाटील.
हां,
मी बाहेर गावी.
ते ठाकरे गटाचे, ठाकरे गटाचे ना?
हां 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 आता आज आजच आले ते आणि मी आताच बसलो होतो.
मी बाहेर गावी झालो, मी आता झालो.
जनमताचा कौल कोणाकडे असेल?
जनमत जे विषय आहे ना, हा ज्यावेळेस तुम्हाला election चालू होतं, एक दुसरी एक गोष्ट, जनतेचे जेवढी सेवा, समाजकार्य, सुधारणा, अल्पभूधारक इतर जेवढे बी समाज समाजाकरता ज्या सेवा दिल्या जातात त्याचा अभ्यास केला जातो. नुसतं मी ह्या पार्टीचा आहे, मी मुख्यमंत्री आहे, तो काळ गेला.
लोकांचे चेहरे बघूनच मतदान होतील असं म्हणा.
हा, कार्य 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 हा कार्य कार्य असायलाच पाहिजे.
कार्य, चेहरे, जो चेहरा उभा असेल त्याचा कार्य काय त्यावर मतदान
लाख तुम्ही करोडपती आहे, कोट्याधीश असू द्या, कार्य असायलाच पाहिजे. नुसतं पैशाला नाही, कार्यच लागत. काहीच नाही केलं आणि मला मतदान द्या, कसं काय होईल? तो काळ गेला. जोपर्यंत लोक अंगठे बहादर होते तोपर्यंत धकलं, आता नाही. आता काम कर
मतदान घे.
माग. हा.
सर्कलमध्ये जनमताचा कौल कोणाला असेल? भारतीय जनता पार्टी, शिंदे गट, कोणाला असेल?
आमचे भारतीय जनता पार्टी.
का?
आमचे कल्याण दांगोडे जे आहे, त्यांनी जवळपास लासूर गावामध्ये कामं तर नाही केले, पण भरपूर कामं आणले बी त्यांनी. तसं गावामध्ये त्यांची पब्लिसिटी बी चांगली आहे आणि लोकांचे गोरगरिबांचे कामं त्यांनी भरपूर केले आहे. जसे गावात ते येत नाही, पण फोनच जास्त काम करते लासूर गावचे ते. तुम्ही कोणाला किती कधी कोणाला रात्री बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता कधी असो, त्यांना एक जर कॉल केला आपण, आमचं vaijapur पोलीस स्टेशनला असंच काम आहे किंवा कोर्टात काम आहे किंवा कुठं काम आहे, ताबडतोब ते वरती फोन करून आमचं काम दहा मिनटं किंवा अर्धा घंटा पुरं काम करतं आमचं ते.
पंचायत समितीला कोण इच्छुक?
म्हणजे समजा विजय श्रीखंडे आणि प्रमोद देशमुख, कारण हे गावचे नागरिक आमच्यावाले. बाकीचे तुम्ही शिंदेगट म्हणतात, ते शिंदेगट आम्हाला ते जे उमेदवार आमच्या गावचे ते कोणी असो, मी ते नाव नाही घेत, ते आमचे कामच नाही, कारण ते पैसे खाऊ लोक आहे. पैसे खाल्याबद्दल आम्हाला ते फक्त प्र प्रमोद देशमुख आणि विजय श्रीखंडे हे गावचे नागरिक असल्यामुळे आम्ही एकदम ते बी समज काहीच काम केलं नाही त्यांनी, ते खाल्ल्याच नाही.
ते तर म्हणतात तीन हजार कोटीची कामं केले,
ते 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 सगळं माल त्यांचं ते डब्यात टाकलं म्हणा किंवा ते पेटीमध्ये टाकलं, ती म्हणतात ना एक हजार पेटी किंवा ते काही म्हणतात पहिले आपण एक कोटी काहीतरी केलं त्यांनी ते पन्नास कोटी, तसं त्यांनी ते पुरं घोळ केलेला आहे.
पन्नास कोटी.
तसं ते यांचा बी घोळ तसाच आहे, त्याबद्दल काहीच नाही.
बर,
हां, माझं एक मी त्याला मागचे व्हिडिओ केले का मागचे ते पन्नास कोटीबद्दल व्हिडिओ काढले मक्का दिवशी. मी शेती, माझी शेती एकदम आहे ना, शेतामध्ये मक्का होती माझी, मक्का मी त्यांना व्हिडिओ काढले ते बहुतेक मी पीक नुकसान भरपाई द्या, असं करा तसं करा, मी असं करतो, मी हे करतो, आम्ही त्यांनी आमचं कोणतंही साथ दिली नाही आम्हाला.
कोण म्हणे कोण म्हणे?
शिंदेगटच माणसं म्हणजे आमचे आमदार असो हे कोणी असो, मा भावी आमदार, शेतकऱ्यांची मदत काहीच केली नाही आम्हाला त्यांनी.
हम्म. शेतकऱ्यांची मदत केली नाही.
आज पण सांगतो, माझ्या शेतामध्ये आज सध्या पाणी ते आज नुकसान भरपाई नाही, काहीच नाही, त्यांना निवडून द्यायचं कसं काय? मग आमचे भावी नवीन उमेदवार जे येणार आहे आमचे आता ते प्र
ते तर म्हणते ना मी अं, सगळं पूर्ण तालुका फिरलो.
काय फिरले कोण ते दाखवून त्याला व्हिडिओ दाखवा तुम्ही, कोण दाखवते? तलाठी काम करत नाही, कोणच काम करत नाही आमच्या गावामध्ये.
ते फक्त जे पैसेवाले लोक त्यांचे काम करते, शेतकऱ्याचे कोणतीच काम केलेलं नाही आजपर्यंत असे. फक्त माझं म्हणणं एकच आहे, म्हणजे गर सगळ्यात जे गरीब शेवटपर्यंत ज्याला शेती नाही आहे ते एकदम हातावर लोक आहे. तुम्ही शेतीवालेच काम तर कोणी करतं आहे, आमदार असो किंवा कोणी असो, ते शे हातावर लोक ना, तुम्ही त्यांचे काम करा. तसं आमचे प्रमोद देशमुख आहे, विजय श्रीखंडे असो किंवा आणखीन दुसरी मत असो, आम्ही हे बाकीचे आम्ही शिंदेकडे आम्ही मान देतच नाही. फक्त आम्ही प्रमोद देशमुख आणि यांचं कल्याण दांगोडे आमचे काम करते म्हणून आम्ही याला आमचं सहपरिवार सहकुटुंब सगळ्यांचे आम्ही साथ द्यायला आम्ही तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लासूरगाव सर्कलमध्ये काय वातावरण नेमकं, जनतेचा कौल कोणाकडे आहे?
आमच्याकडे मशाल चालायला पाहिजे उद्धव ठाकरे साहेब.
का मशालच का?
मशाल जनतेचाच माणूस आहे मनाजी पाटील आणि ते सगळे कधी आ- अर्धरात्री काम येणारे माणसं आहे.
बर बरं, आता ते शिंदे गट तर म्हणताय आम्ही तीन हजार कोटींची कामं केली, त्या बळावर आम्ही सगळ्या चू सगळ्या अं, जागा निवडून आणू.
आणि ते त्यांच्या त्यांच्याकडे त्यांना विश्वास असेल निवडून निवडून येतील ना. पण मग हे सामान्य माणसाचा माणूस आहे ना, हा माणसातला माणूस असल्यामुळे येऊ शकतो. त्यांना मनाजी पाटील आणि ते मशाला सगळी लासूरगाव इथं सरासरी मशालच चालेल मनाजी पाटील.
पंचायत समितीला
पंचायत समितीला मशाल.
कोण उमेदवार कोण आहे?
उमेदवार जे देतील ते आता काय जे ठरव- ठरवतील ते.
इच्छुक कोण आहे इच्छुक?
इथं आमच्या इथून अं, आहे दोन चार जण, तिकडून बाहेरला असेल काही.
हं.
आता आम्ही तर मतदार आहे ना, त्या हिशोबाने आम्ही बोलतो.
बरं, भाजपची आणि शिंदे सेनेची युती होणार नाही अशी चर्चा सुरू आहे सध्या आपल्या तालुक्याभरात. शिंदे सेनेने भाजपचा वापर केला असं वाटतं का तुम्हाला?
हो, शंभर टक्के वापर केला. शिंदे सेनेला काय देतात हे शे भाजपवाल्याला काय देतात ते आता अजूनपर्यंत भाजपवाल्याला काही वापरलं, भाजपचे काही कार्यकर्त्याला त्यांनी कुठले अं, याच्यामध्ये घेतला नाही जास्त बोल ना.
आमदार साहेब तर आता नगरपालिकेच्या मागे लागले जी भाजपच्या ताब्यात होती, भाजप संपवायची त्यांना असं वाटतं का तुम्हाला?
vaijapurची भाजप संपवली आमदार साहेबांनी, काय ठेवलं पाहिजे? एखादा जरी भाजपचा कार्यकर्ता भाजप सरसोबत आहेत का? नाही.
म्हणजे तुमच्या भागात काय चर्चा आहे नेमकी, जनतेचा कौल कोणाकडे?
अ, जनतेचा कौल सध्या
भाजपा, शिवसेना, शिंदे गट?
अ, शिंदे गटाकडे आहे सध्या.
काय आहे शिंदे गटाचं काम काय आहे?
शिंदे गटाचे कामं रोड वगैरे गावामध्ये भरपूर झालेले आहेत.
कोणते कोणते रोड केले?
गाव पातळीवरचे रोड चांगले झालेले आहेत. आणि
कोण आहे उमेदवार शिंदे गटाचा?
शिंदे गटात आज उमेदवार जाहीर झालेला नाही आहे.
चर्चा कोणाच सुरू आहे सध्या, कोण इच्छुक आहे?
चर्चा सध्या काही माहिती नाही सध्या मला.
बर. च्या निवडणुकीमध्ये लासूर गटात जनतेचा कौल कोणाकडे असेल?
आता तसं बघितलं तर जनतेचा कौल, कारण की या दोन हजार पंचवीसमध्ये सध्या पावसामध्ये सर्व शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे.
आणि हे नुकसान भरून न येण्यासारखं आहे, कारण की आजही शेतामध्ये कापसाच्या वाती झालेल्या आहेत. त्यामध्ये मक्काचे कणस आजही पाण्या पाण्यामध्ये खेळताय, ते व्यस्त पण येत नाहीत. आणि जे सध्याचं सरकार आहे ते फक्त आश्वासनावरती आश्वासन, एवढे कोटी आम्ही दिले, तेवढे कोटी दिले, पण अद्याप कोणाच्या खात्यावरती vaijapur तालुक्यामध्ये कोणाच्याही खात्यावरती अद्याप पैसे मिळालेले नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे विरोधकावरती बसलेले आहेत त्यांचा देखील आवाज तिथपर्यंत पोहोचत नसल्यामुळे शेतकऱ्यांचं सर्वसामान्याचे यामध्ये हाल होत आहेत. आणि आता ज्या आगामी निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समिती येत आहेत त्यामध्ये लोकांचा कौल सत्ताधारी आणि विरोधक यांना डावलून जी तिसरी आघाडी राहील त्याला जास्त सहमती दर्शवण्याची शक्यता आहे.
तिसरी आघाडी नेमक्या कोणाची?
तिसरी आघाडी म्हणजे यातूनच कोणीतरी, जसे आता बच्चू कडू झाले, महादेव जानकर साहेब झाले, राजू शेट्टी साहेब झाले, एखाद दिवस शेतकऱ्यांच्या दृष्टीने यांना कौल जास्त मिळू शकतो जिल्हा परिषदेमध्ये, महाराष्ट्रामध्ये.
शेतकऱ्यांचा रोष जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत दिसून येईल का?
या नक्कीच दिसून येणार, शंभर टक्के.
लासूरगाव गटामध्ये नेमकं कोणाची चर्चा सुरू आहे?
नंबर एक मनोज पाटील आहे, नंबर दोन नंद जाधव, नंबर तीन विठ्ठल डंबाळे.
हा,
जिल्हा परिषदसाठी जे पक्ष तिकीट देईन त्याचं आम्ही काम करू.
इथे शिंदे गटाचे तर तीन हजार कोटीच्या कामाच्या बळावर आम्ही लढणार असं त्यांनी सांगितलेलं आहे.
बाकी आम्हाला काही कोण सांगायची नाही आम्हाला, बाकी कोण सांगा आम्हाला काही घेणं नाही.
हा, बरं. कुठल्या मुद्द्यांवर तुमच्या ठाकरे गटाचा म- लोकांचा म- कौल राहील?
ते शेतकऱ्याला पैसे भेटणार अजून.
किती नुकसान झालंय तुमच्या भागात?
तुम्ही पाहा किती झालं लोकांना, काय कोणाला आमच्या गावात कोण आलं नाही अजून.
आले कोण लोकप्रतिनिधी पाहायला? दिवाळीपर्यंत जे आश्वासन दिलं होतं,
आमदार साहेब नाही आले अजून आमच्याकडे, खासदार साहेब कोणी आले नाही आमच्याकडे.
दिवाळीपर्यंत जे आश्वासन दिलं होतं ते तर भेटलं नाही. आता शेतकऱ्यांचा रोष कसा व्यक्त होईल?
आज लबाडा जेवण का जेवल्याची भरोसा नाही पहिली, लबाडा खाल्ल्याची काय भरोसा आहे?
शेतकरी जातील का सत्तेच्या विरोधात?
शंभर टक्के, शंभर टक्के जाणार.
उमेदवार कोण असेल तुमचा?
भाजपतून जर म्हणलं तर कल्याण भाऊ दांगोडे यांचं नाव प्रथम यायला पाहिजे, कारण त्यांनी बी समजा पक्षासाठी भरपूर योगदान दिलेलं आहे.
शिंदे गट तर तीन हजार कोटींच्या विकास कामाचं मिळत आहे, त्याच्यावर आम्ही सगळ्या सीटा निवडून आणू असं म्हणताय.
नाही आता जेव ज्याचं नाही नाही ज्याचा त्याचा प्रश्न आहे तो समजा ज्यांनी ग्राउंड लेवलला कोणी काय जे काम केलं त्याच्यावर बी अवलंबून आहे ना.
तुम्ही कोटीची संख्या करू लागले, पण मग समजा गाव लेवलला तुमचं काम किती झाले त्या ते बी लोक पाहणार आहे ना. आणि आम्हाला बारा वर्षापासून लासूरगावला पंचायत समिती सदस्य नाही, तर सर्वसाधारण लोकांना जे समजा अडीअडचणी आल्या त्या ज्या आम्हाला आल्या त्या सर्वसाधारण लोकांना बी अडचणी आलेल्या आहे. आता पंचायत समिती
बरं, जिल्हा परिषदला कोण आहे तुमचा उमेदवार, कोण आहे?
आमचे भाजपचे समजा कल्याणराव दांगोडे यांनाच महत्त्व राहील.
आणखी कोण आहे इच्छुक?
पक्षाच्या वतीनं समजा डी के अण्णा आहे, आपले शिवना डॉक्टरचे डॉक्टर आहे जळ रणजित गायकवाड म्हणून आहे.
हां हां हां, हे इच्छुक आहे.
हां, म्हणजे भाजप कोणी इच्छुक आहे
बर बरं, शिंदे गटाच्या अं, उमेदवारासमोर भाजपचा राहील का फाईट देईन चांगली?
नाही. आता ते काय सांगू शकतो आपण, खालचं ग्राउंड लेवलला जेवढे शिंदे गटाचे उमेदवार आहे, समजा भाजपचे उमेदवार जिल्हा परिषदचे, यांचे गाव आमच्या मानानं खूप लहान आहे. म्हणजे आमच्या गावचं जवळजवळ पाच हजार मतदान आहे आणि त्यांचं हजारच्या वर मतदान नाही, जे बी जिल्हा परिषद उमेदवार आहे ते.
कोणाला कौल राहील तुमच्या गावातून, भाजपला की शिंदे गटाला?
आता आम्हाला जर समजा भाजपचं तिकीट भेटलं तर आम्ही भाजपचंच काम करणार.
ठीक. तुमच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये कोणाच्या नावाची चर्चा आहे, जनमताचा कौल कोणाला आहे?
अ, भाजपचे कल्याण पाटील दांगोडे. कल्याण भाऊचा जनते जास्त कौले. पाच वर्ष संपर्कात राहिलेले नेता म्हणजे कल्याण भाऊ दांगोडे. सर्वांना काम येणारं म्हणजे कल्याण पाटील दांगोडे. असं एक गोष्ट नाही का ती त्यामध्ये कल्याण पाटील दांगोडे कमी आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये, तरुणामध्ये कल्याण पाटील आहे, युवकामध्ये क कल्याण पाटील आहे, वयस्करांमध्ये कल्याण पाटील आहे, महिलांमध्ये फक्त कल्याण कल्याण पाटील दांगोडे. भाऊ निवडून येतील शंभर टक्के.
त्यांच्या पत्नी?
हो, वैशालीताई दांगोडे.
बरं, आणि पंचायत समितीला?
अ, आहे पक्षानं जो इच्छुक उमेदवार देईन, आम्ही त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहू आणि निवडून आणू त्याला. लासूरगाव सर्वात मोठं गाव असून आम्ही लीड ना स्वबळावर तर पक्ष जो निर्णय देईन त्या निर्णयाचा आम्ही स्वा स्वागत करू आणि त्याचा आदेश मानून काम करू.
आता युती तर होणार नाही म्हणताय ना? शिंदे गट तर आता तीन हजार कोटींचे कामं केले म्हणून डोक्यावर मिरवत आहे, मग कसं लढणार तुम्ही या तीन हजार कोटींच्या कामासमोर?
युतीमध्येच कामं झालेली आहे ना.
हम्म.
शिंदेगटमध्ये इथं आम्ही आमदार साहेबांचं काम केलेलं आहे.
हम्म.
मी आमदार साहेबांचाच कार्यकर्ता होतो ना.
हम्म.
मी विधानसभेला तन्मन धनाने आमदार साहेबांचं काम केलेलं आहे.
हम्म.
मी हा भाजपा म्हणून नाही, मी आम शिवसेनेतच होतो ना पहिले.
भाजप म्हणून? हम्म. आता माणूस म्हणून तुम्ही कल्याण दांगोडे.
कल्याण भाऊ दांगोडे, वैशाली पा कल्याण पाटील दांगोडे हे शंभर टक्के जिल्हा परिषदेचे अ, सदस्य होणार आणि लीड होणार.